रामकृष्ण हरी. शरणागत दिनार्थे परित्राण परायणे सर्वस्याते हरिदेवी मुक्ताबाई नमोस्तुते. अश्विन शुद्ध प्रतिपदा प्रमातीनाम संवत्सर अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थात संपूर्ण देशामध्ये घटस्थापना नवरात्रीची पहिली माळ अश्विन शुद्ध प्रतिपदेला आपण स्थानापन्न करत असतो. हा अश्विन शुद्ध प्रतिपदा दिवस घटस्थापनेचा दिवस वारकरी संप्रदायाकरिता सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असून का महत्त्वाचा आहे तर त्या दिवशी आदिशक्ती मुक्ताबाईंनी आपला अवतार कार्य संपन्न केलेलं आहे. याच पवित्र दिनी विश्वमाऊली ज्ञानोबा यांच्या लाडक्या भगिनी आदिशक्ती मुक्ताबाईंचा जन्मदिवस आहे. ती जन्मतिथी मुक्ताबाईंची असल्यामुळं संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये आईसाहेबांचा जन्मोत्सव साजरा होत असतो. त्याच निमित्ताने संतश्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाईंचं समाधीस्थळ श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथे मुक्ताई जन्मदिवसाच्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं खूप मोठं पारायण भव्यदिव्य स्वरूपामध्ये महिलांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी सालाबादप्रमाणे आयोजित करत असतो. या दिवशी माऊली परिवाराच्या वतीने आपण या कार्यक्रमाला सादर निमंत्रित आहात, उपस्थित राहावं आणि आदिशक्तीचा हा आशीर्वाद आपण मिळवावा. दुर्गा सप्तशतीचं पारायण ठीक दहा वाजेला संतश्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाईच्या मंदिरातच बसून हे पारायण आपल्याला सगळ्यांना करता येणार आहे. संस्थांच्या वतीनं आणि मुक्ताईनगर इथल्या संपूर्ण ग्रामवासियांच्या वतीनं आणि मुक्ताईनगरला येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांच्या कीर्तनकार प्रवचनकारांच्या वतीनं आपणाला सर्वांना विनंती आहे की आपण या सोहळ्याला उपस्थित असावं.